हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मॉर्निंग झाली की मॉर्निंग फ्रेश होण्यासाठी आपल्याला चहा वगैरे काहीतरी घ्यावंच वाटतं आणि मी तर जास्त प्रमाणामध्ये चहा घेत नाही हे तुम्हाला माहितीच. पण माझी खूप दिवसाला एकदा असं मूड बनत असतो, म्हणजेच इच्छा होत असते. मग माझा चहा किती असतो तो मला माहितीच आहे, पूर्ण कप भरून पण नाही आहे, त्यातला हाफ पण नाही आहे, तर हाफमधला हाफ म्हटला तरी चालेल. तर तितकाच चहा मी इथे घेतलेला आहे आणि माझा छोटासाच कप आहे माझ्याकडे आज. तर त्याच्यामध्ये मी थोडासा चहा घेतला, मूड थोडासा फ्रेश करण्यासाठी कामं वगैरे आवरली आणि मग सगळं काम आवरून झाल्यानंतर माझा थकवा दूर करण्यासाठी आज मी थोडासा चहा घेतलेला आहे. तर आता चहा वगैरे आवरून घेते आणि नंतर मला जायचं आहे माझ्या वर्कसाठी, माझ्या कामासाठी, ते पण काम वगैरे करून यायचं आहे. तर आता राज वगैरे गेलेला आहे स्कूलला, तर आपण घेऊयात चहा आणि जाऊन येऊयात बाहेर पटकन. तर तुम्हाला माहितीच आहे, बाहेर गेल्यानंतर मी काय ब्लॉग कंटिन्यू नाही करत, कधीतरी घेणं होतं किंवा कधी नाही घेणं होत. पण मी आज बाहेर काही फिरायला गेली नव्हती, मी माझ्या वर्कच्या कामासाठी गेलेली होती. तर मस्त असं मी गेली, काम वगैरे केलं आणि सध्या जे सीझन आहे आणि ते काय मी घरी आणलं नाही असं कधी झालंच नाही आहे किंवा ते ते राजनं कधी मागितलं नाही असं होतच नाही. तर सध्या आहे जांभळाचं सीझन, म्हटलं कशाला घालवायचं, आता पाऊस वगैरे पण चालू होतो आहे, तर ते नंतर खराब वगैरे होतात आणि नंतर काय भेटत नाही. म्हटलं तर वेळ आहे तोपर्यंत त्याला आपल्याकडे आणावे, मस्त असं खाऊन ते एन्जॉय करावं. तर इकडे मी आणलेले होते जांभळं, मस्त स्वच्छ त्याला धुवून घेतले, काही वेळ फ्रीजमध्ये ठेवलेले होते मी, तर नंतर ते फ्रीजमधून काढून घेतले. आता मस्त याच्यावरती छान असं मीठ टाकून त्याला डब्यामध्येच असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे सगळं जांभळं आहेत ना त्याला छान असं मीठ पण लागलं जाईल आणि मला खाता पण येईल, म्हणजेच एन्जॉय करता येईल. तर तुम्हाला मीठ आणि जांभळं आवडतात का नक्की सांगा. तर हे हेल्थसाठी खरंच खूप चांगले आहेत, आपल्या शरीराच्या प्रत्येक गोष्टीसाठी खूप गुणकारी आहेत. त्यासाठी मी हे सीझन आहे तोपर्यंत खाऊन घेते. तर फॅमिली, तो तर होता पूर्ण माझा डेचा व्लॉग. डेचा दिवस कसा होता ते तुम्हाला मी सांगितला. आत्ता इकडे आहे आमची नाईट, नाईट म्हणजे रात्र हो.
आणि रात्र आहे म्हटलं तर मुलांचं कसं असतं माहिती, जसे जसे रात्र होते तसे तसे आपण काम करून थकत असतो आणि रात्री कधी शांत असं झोपावं असं आपल्याला वाटत असतं, कारण काम करून खूप थकल्यामुळे, थकवा आल्यामुळे आपल्याला लवकर आराम भेटावं किंवा संध्याकाळी थोडा वेळ शांत असं मोबाईल वगैरे घेता यावं असं आपल्याला वाटत असतं. जसं तर मला मोबाईल घेऊन बसायची काही सवय नाही आहे, पण एडिटिंग वगैरे करायची असते तेव्हाच मी जास्त मोबाईलचा यूज करत असते किंवा माझा खूप सारा मूड झाला सॉन्ग वगैरे ऐकायचा तेव्हाच मी मोबाईलचा जास्त यूज करत असते. आणि एरवेळी तर मग मग व्हिडिओ शूट करायचं म्हटलंच तर मोबाईल हातात घ्यावंच लागेल ना, तेव्हा घेत असते. तर मग मस्त असं माझं हे नाईट व्लॉग आहे. तर रात्र झाली की आपल्याला येत असते झोप आणि तेव्हा लहान मुलांना म्हणजेच आपल्या मुलांना सुचत असते मस्ती. तर राज मस्ती करत होता करायला ना,
नाही. हा.
हां. तर राजला इकडे मी झोप म्हणत होती तर राज मस्ती करायला आणि बोलायला, मम्मा तू माझा लाडच करत नाही, माझ्यावर प्रेमच करत नाही, तुझी कट्टी आहे, मला बोलू नको वगैरे, हे सगळं राजचं इकडे चालू झालं. जेव्हा पण मी कधी त्याच्या मनासारखं ऐकत नाही ना तेव्हा तो असंच करत असतो.
कट्टी मम्मा,
कट्टी मम्मा दो मम्मा, कट्टी मम्मा दो मम्मा. प्रत्येकाला वाटतं आपल्या मम्माने आपलं ऐकलं पाहिजे, आपल्या मनासारखं सगळं झालं पाहिजे. जर मम्मा काही ऐकत नसेल तर मग मम्माचा खूप सारा राग येतो, मग मम्माची कट्टीबट्टी करावं वाटते. पण मम्मा कधी पण आपल्या मुलांसाठी चांगलं सांगत असते, हे मुलांना खूप वेळेनंतर समजत असतं.
आमच्या व्हिडिओला लाईक कमेंट लोक लोकला कसा वाटला तो कसा गाविलो नक्की आम्हाला.
तुम्ही मला सांगायचं मम्मा कोण आहे तुमची?
हम्म. मम्मा जू मम्मा टेन्शन नाही, मम्मा जू हाय.
मम्मा टेन्शन नाही, मम्मा जीव आहे. म्हणजे राजचा डायलॉग काय असतं माहिती का? मम्मा आहे तर टेन्शन नाही, मम्मा माझी जीव आहे. पण कधी ना मागचं पुढं पुढचं मागे म्हणत असतो. तर असो, मुलांच्या चुका आई सांभाळून घेणारे ना, मुलांना आई समजावून घेणारे ना, तसंच मी माझ्या बाळाला नेहमी समजावून घेते आणि सांभाळून घेते. पण आज माझं सगळं काम झाल्यानंतर माझं बाळ ना थोडंसं जास्तच लाडात आलं. मग काय केली ना दो आणि पुरवला ना त्याचा लाड आणि हट्ट. तर मस्त असं जवळ घेतलं, खूप सारा लाड वगैरे केला आणि डोक्यामध्ये मी त्याला हळूवारपणे असं मारत होती. तर राज काय बोलत होता, मम्मा तू कशी आहे, मला लाड पण करत नाही, लगेच लाड करते तर लगेच मारते वगैरे असं, तर म्हणून थोडंसं सॅड झाला तो. तर तुम्हाला माहिती का, राज लवकर झोपून लवकर उठावं स्कूलला असं मला वाटत असतं आणि त्याला झोपून बाकीचे जे जे कामं आहेत ना ते मी करत असते. तर आज त्याला लवकर झोपवण्याचं कारण हेच होतं, उद्या मला हा द्यायचा होता केक. हा फोटो प्रिंट केकची मला ऑर्डर आलेली आज आणि उद्या मला मॉर्निंगला द्यायचा होता. त्यामुळे त्याला झोपून हे मस्त अशी ऑर्डर रेडी करावं म्हटलं, म्हणजेच केक रेडी करावं म्हटलं. तर त्यानंतर झोपला राज वगैरे आणि मी माझे कामं वगैरे सगळं आवरून घेतली. किचन वगैरे आवरायचं होतं, पण त्या अगोदर मस्त असा बेस बनवून घेतला आणि मग काय लागली ना केकच्या तयारीला ऑर्डर कंप्लीट करण्यासाठी. असा होता आजचा व्हिडिओ. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.